नमस्कार, मी आज तुम्हाला देवनदी या ह्या विषय काही शब्द सांगणार आहे. हे बघा, हा माझा मोठा भाऊ आहे. त्याचा आपण आम्ही त्याला म्हणतो भैया. आणि हा दोन नंबरचा आहे आमचा दादू, तो याच्यापेक्षा एक वर्षाने छोटा आहे. आणि हा आहे आमचा ओम दादा, हा यांच्यापेक्षा थोडासा छोटा आहे. आणि मी आहे रुचिता चव्हाणके. आणि आज रविवार असून आम्ही, माझा भाऊ, आम्ही तिघ, मी एक आणि माझे पप्पा आलेलो आहे या देव देव नदी बंधाऱ्यावर. हे बघा किती भारी नदी आहे इथे. आणि मी ह्या सुरेशी नदीवर मी एक गाणं म्हणणार आहे, ते तुम्ही मस्त ऐकायचं आहे. गाण्याला लगेच सुरुवात होत आहे. फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, हळूच टिपते फुलांचे रंग, फुलावर बसते खुदकन हसते, फुलांचे रंग पंखांना पाचते, निळेसर जांभळे टिपके छान, सोनेरी रंगांची सुंदर कमाल, फुलांच्या दुनियेत फुलपाखरू दंग, पंखांना त्यांच्या फुलांचे रंग. मी तुम्हाला दुसरं एक गाणं म्हणून दाखवत आहे आणि गाण्याला लगेचच सुरुवात होणार आहे.
आता रंग.
डिंग डिंग डिंगोरी, भिंग भिंग भिंगोरी, गर गर फिरली, चक्कर येऊन पडली, ट्रिंग ट्रिंग सायकल, धाव धाव धावली, घर भर भटकून धपकन धडकली, टिल्लीचा ससोबा तुरु तुरु धावला, गवत खायला बागेत पळाला, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली बऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळणी, दमून भागून कपाटात झोपली. हे माझं गाणं आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद. हे बघा, आज रविवार आहे, शाळेला सुट्टी आहे. आम्ही तिघे भाऊ आज बंधाऱ्याकडे, देव नदीकडे फिरायला आलो आहे. देव नदीवर आलो आहे. हे बघा आमचा भैया, दादू आणि ओम दादा आणि मी.
हे बघा, आमचे पप्पा पशी आहे.
माझी देव नदी गावात, आम्ही देव नदीवरून चाललो आहे. Bye bye.